बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, JalgaonJamod आणि शेगाव नगर परिषदातील 9 नगरसेवक पदांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. 20 डिसेंबरला मतदान होणार असून 26 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. न्यायालयाच्या निर्णयानंतर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, JalgaonJamod आणि शेगाव या 3 नगर परिषदांमधील 9 नगरसेवक पदांच्या जागांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. या निवडणुकीसाठी एकूण 26 उमेदवार रिंगणात उतरले असून उमेदवारी अर्ज माघारीची मुदत संपल्यानंतर अधिकृत प्रचाराला सुरुवात झाली आहे. 20 डिसेंबर रोजी या निवडणुकीसाठी मतदान होणार असून निकालाची घोषणा पुढील काही दिवसात अपेक्षित आहे. मात्र निवडणूक जाहीर होऊनही शहरांमध्ये अपेक्षित राजकीय उत्साह दिसून येत नसल्याचे चित्र सध्या समोर येत आहे. राजकीय पक्षांचे कार्यकर्ते ऑटोरिक्षांच्या माध्यमातून घराघरात संपर्क साधत असले तरी पारंपरिक सभा, रॅली आणि मोठ्या प्रचार फेऱ्यांचा अभाव जाणवत आहे. याउलट उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर प्रचाराला अधिक प्राधान्य दिले जात असल्याचे दिसून येत आहे. फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम सारख्या माध्यमांवर व्हिडिओ, पोस्टर आणि संदेशांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. बदलत्या प्रचार पद्धतीमुळे या निवडणुकीत डिजिटल प्रचाराचा प्रभाव किती ठरणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.